शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊसाचं सुरुवातीचं वय म्हणजेच पायाभरणीचा काळ आणि ह्याच काळात जर योग्य खत आणि टॉनिक दिलं तर पुढे 100 टन प्लस उत्पादन घेणं एकदम सोपं होतं. आज आपण आपल्या ऊस पिकावर आळवणी देण्याचं काम चालू आहे. 265 वराटीचा माझा ऊस आहे. 24 दिवसाची लागण आहे आणि कांडी लागवड आहे. आपण कोणती आळवणी घेतोय आणि त्या आळवणीचे काय फायदे आपल्या ऊस पिकाला होतात ते आपण आता जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आळवणीमध्ये घेतोय NPK 13-40-13. आता या खतामध्ये जास्त प्रमाणात फॉस्फरस आहे, त्यामुळे ऊसांच्या मुळांची वाढ चांगली होणार आहे, नवीन फुटवे येण्यास मदत होणार आहे. नंतर आपण आळवणीमध्ये घेतोय सीवीड म्हणजेच समुद्र शेवाळ. तर हे एक नैसर्गिक ग्रोथ प्रमोटर आहे. ऊसाला ताण सहन करण्याची ताकद आपल्याला या खतापासून मिळते. पानं एकदम गडद हिरवी, मजबूत आणि चमकदार होतात. तर आता वातावरण आपलं एकदम ढगाळ आहे, तर त्यामुळे सूर्यप्रकाश काय आपल्याला व्यवस्थित मिळत नाही, त्यामुळे प्रकाश संश्लेषण चांगलं होत नाही. तर या खताचा वापर केल्यामुळे आपल्या पिकांमध्ये प्रकाश संश्लेषण चांगलं होणार आहे. तर असे भरपूर फायदे आपल्याला या सीवीडमुळे मिळणार आहेत. त्यानंतर घेतोय पोटॅशियम ह्युमेट. तर हे पोटॅशियम ह्युमेटमध्ये humic acid plus fulvic acid हे दोन घटक असतात. यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढते, पोषणद्रव्याची धरून ठेवण्याची क्षमता सुधारते, ऊसाच्या मुळांना खत शोषून घेण्यास मदत होते आणि आपल्या मुळांचा विकास एकदम चांगला होतो. तर असे भरपूर फायदे आपल्याला पोटॅशियम ह्युमेट या खताचा वापर केल्यामुळे मिळतात. आता आपण आळवणीमध्ये शेवटी घेतोय ॲमिनो ॲसिड पावडर. तर ही 80% ॲमिनो ॲसिड पावडर आहे. तर या खतामुळे ऊसाच्या पेशींना ऊर्जा मिळते, क्लोरोफिल निर्मिती वाढते, ऊसामध्ये वाढ वेगाने होते आणि रोगप्रतिकारक शक्ती पण सुधारते. तर असे भरपूर फायदे आपल्याला ॲमिनो ॲसिडचा वापर केल्यामुळे मिळतात. आता या आळवणीचे एकत्रित फायदे आपल्याला काय मिळतात ते आपण जाणून घेऊया. तर ऊसाला मजबूत पाया तयार होतो, ऊसामध्ये फुटवे भरपूर व जोमदार येतात, पाने गडद हिरवी, टवटवीत आणि आकर्षक दिसतात. आपल्या ऊसांचा मुळांचा विकास एकदम चांगला होतो. असे भरपूर फायदे आपल्याला या आळवणीमुळे मिळतात. शेतकरी बांधवांनो, ऊस 20 ते 25 दिवसाचा असताना जर आळवणी घेतली तर पुढे 100 टन प्लस उत्पादन घेण्यासाठी चांगली सुरुवात होते. आणि मी या आळवणीचा रिझल्ट तुम्हाला दाखवील. ते अगोदर आपल्या Er.farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.